Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी. जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
राष्ट्रवादाची मांडणी या देशामध्ये दोन पद्धतीनं झालेली आहे साहेब. एक ब्राह्मणी राष्ट्रवाद जो सतत आमच्या डोक्यावर पुष्यमित्र शुंगाच्या व्यवस्थेनंतर अंगावर बसलेला आहे, त्याला टाळता येत नाही. कारण या देशाचा प्रधानमंत्री केवळ संसदेच्या पायरीला नमन करून जातो इथपर्यंत ठीक आहे, पण प्रधानमंत्री गंगेच्या पूजनाला जातो तर आम्ही कोणत्या मक्केमधल्या मक्केमधल्या जमजमच्या पूजनाला जावा हाही आमचा प्रश्न नीट तुम्ही समजून घेतला पाहिजे. संवैधानिक पदावर असलेला माणूस जेव्हा धर्मांध सगळे प्रतीक वापरतो आणि या देशाची लोकशाही उद्ध्वस्त करीत असतो तेव्हा श्रीमंत कोकाटे साहेब तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे या देशाच्या पुन्हा लोकशाहीच्या पुनर्मांडणीची गरज आहे. आणि त्या दिवशी काँग्रेस त्या, त्या त्याबद्दल फक्त काँग्रेसलाच आणणं हा पर्याय आहे का? नाही. आता असू द्या ना, आता नव्हतं तर साडेतीन लाख मुसलमान मेलीत ना काँग्रेसच्या राज्यामध्ये. पंचेचाळीस हजार मुसलमान तीन राष्ट्रामध्ये गेलाच आहेत, तीन राज्यामध्ये साडेतीन लाख मुसलमान दिल्लीमध्ये मेले, काँग्रेसचं राज्य. म्हणून एका राष्ट्रद्रोही शक्तीला दूर करण्यासाठी राष्ट्राचा भागोलगोवा माजवणारी पण त्याच पद्धतीनं वर्तणूक करणारी जर मानसिकता असेल तर त्याचा शोध लोकांपर्यंत गेला पाहिजे. नीट मांडणी झालीच पाहिजे, कारण आम्ही या देशाचे मालक आहोत आणि हा मालकत्व देणारा राष्ट्रवाद जर आमच्या कुर्बानीनंच होणार असेल तर पासष्ट वर्षाची कुर्बानी दिली ती चार वर्षात देऊ, पुन्हा दहा वर्षात देऊ, पण येणारी लोकशाही बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं म्हणतात त्या पद्धतीनं घडेल का याचा विचार सगळ्याच लोकांना लोकांनी आज करण्याची गरज आहे. कारण सर, पहिली सभा जेव्हा बसली संविधान निर्मितीची, संविधान मसुदा समितीची, तेव्हा डॉक्टर आंबेडकरांचं त्या संसदीय समितीमधलं पहिलं वाक्य महत्वपूर्ण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिला प्रश्न करतात की आम्ही संविधान बनवायला का बरं बसलो? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार या देशामध्ये ब्रिटिशांचं संविधान आहेच, ज्या संविधानाच्या अनुषंगानं या देशामध्ये लॉ अँड ज्युडिशरी आहे, या देशामध्ये एज्युकेशन सिस्टम आहे, या देशामध्ये पोलीस व्यवस्था आहे, स्वास्थ्य व्यवस्था आहे, सगळी व्यवस्था आहे, जिल्हा परिषद आहे, तहसील ऑफिस आहे, शिक्षण व्यवस्था आहे. आम्ही नवीन संविधान बनवायला का बसलो? गोळवलकर म्हणताय की या देशाला नवीन संविधानाची गरजच काय? सावरकर एकोणीसशे तीन एकोणीसशे तेवीस मध्ये आणि एकोणीसशे संविधान एकोणीसशे सत्तावीस मध्ये म्हणताय की येणारा भारत हा संविधान विविधान नाही, तो हिंदू संहितेवर आधारलेला भारत असेल.
एकोणवीसशे एक मध्ये टिळक म्हणतायत, एकोणवीसशे एक लीग बनते एकोणीसशे सहा मध्ये, एकोणीसशे एक मध्ये बाळ गंगाधर टिळक केसरीमध्ये लिहित आहे. नीट लक्षपूर्वक आहे का काय म्हणताय केसरीमध्ये की या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान दोन स्वतंत्र धर्माच्या जमाती आहेत आणि आपापल्या राष्ट्राची बांधणी आपापल्या धार्मिक प्रतीकावर करावी. बाळ गंगाधर टिळक. आणि एकोणीसशे दोन मध्ये आमचा बाप आरक्षणाचा जनक शाहू छत्रपती आरक्षण देऊन या देशातील तळागाळातल्या लोकांना सहभागी करून घेतो व्यवस्थेमध्ये. राष्ट्रवादाचा लढा नीट आम्हाला कळला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणताय की आम्ही नवीन संविधान का बनवायला बसलो? कांगो साहब और बाबासाहेब इसका जवाब देते हैं. एकोणीसशे सतरा मध्ये फिलिप्स कमिटी बसली, एकोणीसशे सत्तावीस मध्ये सायमन कमिशन आलं. दोघांचाही रिपोर्ट जरा नीट या राष्ट्रवादाच्या संदर्भात तपासून पाहिला पाहिजे. इकडे तिकडे टप्पे मारून चालेल, पण नीट बीज गणित मांडता आले पाहिजे ना आपल्याला. ते न मांडता आल्यामुळं ब्राह्मणी राष्ट्रवाद, मनुवादी राष्ट्रवाद आमच्या डोक्यावर स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षातही बसलेला आहे. आणि जर ते गणित आपण नाही नीट मांडले तर येणाऱ्या दोन हजार वर्षापर्यंत या देशाला या ब्राह्मणी व्यवस्थेतून, या राष्ट्रवादातून मुक्ती मिळणार नाही. काय म्हणाले बाबासाहेब? एकोणीसशे सत्तावीस ला सायमन कमिशन आलं. तुमच्या आणि माझ्या पोराला या देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या साहित्यानं शिकवलं सायमन कमिशन गो बॅक. हे शिकलं ना तुम्ही, सायमन कमिशन गो बॅक. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणताय की मी म्हणालो होतो सायमन कमिशन welcome, कारण राष्ट्रवादाचा लढा नीट समजून घ्या. कारण सायमन कमिशन या देशातल्या पहिल्यांदा व्यवस्थेत नसलेल्या परंतु व्यवस्थेत सामील करून त्यांना सहभागी करून घेणाऱ्या मागासवर्गीयांचा शोध करण्यासाठी आलेला पहिला संवैधानिक आयोग. सगळ्या वरच्या लेवलच्या नेत्यांनी त्याचा विरोध केला होता, बाबासाहेबांनी welcome केलं होतं. एकोणीसशे सत्तावीस तर एकोणीसशे पस्तीस पर्यंत सायमन कमिशननं सर्वेक्षण केलं आणि त्याच्यानंतर रिपोर्ट दिला. त्या रिपोर्टमध्ये या हे आहे की ब्रिटिश इंडिया प्रशासनाच्या व्यवस्थेमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट फक्त एकाच जातीचे लोक आहेत, ते ब्राह्मण आहेत. त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल शंका नाही, बिलकुलच नाही. हे एक पटेलच्या योजनेवरून तुमच्या लक्षात येईल, त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल शंका नाही.
बुद्धाचा मा करण्यात पटायच, अनेक गोष्टींमध्ये पटायच, म्हणून त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल शंका आहे. एकोणीसशे पस्तीस मध्ये सायमन कमिशन म्हणतो आहे की या देशाच्या व्यवस्थेमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट ब्राह्मणच आहे. एकोणीसशे सतरा मध्ये आलेली कमिटी म्हणते आहे की या देशाच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट ब्राह्मणच आहेत. बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की जो ब्रिटिश इंडिया कॉन्स्टिट्यूशन है, जो ब्रिटिश इंडिया कॉन्स्टिट्यूशन आहे त्याच्यामध्ये सध्या सगळी व्यवस्था एकाच वर्णवादी जातीच्या हातात आहे. देश नुसतं स्वातंत्र्य व्हायला काय अर्थ राहणार? देशाच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये देशाच्या सगळ्या जाती जमातींच्या धर्मांच्या लोकांचा सहभाग असला पाहिजे आणि याच्यासाठी मी नवीन संविधान लिहायला बसलोय. बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रवाद हा जाती जमातींच्या प्रशासकीय, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक सहभागाचा आहे. नीट लक्षात घ्या. बुद्धाचा वारंवार उल्लेख होतो. मी गर्वाने म्हणतो, या देशामध्ये वर्णवादी व्यवस्था जी वर्तमानाच्या राष्ट्रवादाच्या मुळाशी आहे, त्या वर्णवादी ब्राह्मणी व्यवस्थेच्या छाताडावर पाय ठेवून पहिल्यांदा तथागतांनी समतेवर आधारलेला एक समाज या देशामध्ये उभा केला. म्हणून या मुस्लिम मराठी साहित्य विचारपीठावरून, या विचारमंचावरून मी तथागतांना सलाम करतो. बुद्धानं पहिल्यांदा वर्णवादी व्यवस्थेला उलथवून टाकलं. वर्णवादी व्यवस्था सिस्टम आहे, संस्थात्मक धर्म चालवतो ब्राह्मणवाद. आणि संस्थात्मक धर्माचा खासियत ही असते की त्याचं मालकत्व मुठभर लोकांकडे जातं. कोणत्याही धर्माचं रूपांतरण लोकशाहीवादी करून संस्थात्मक धर्मामध्ये गेला की त्याची मालकी त्या धर्माच्या पुजाऱ्यांकडे जातं. मग तो इस्लाम असो, ख्रिश्चन असो, कुणी असो. धर्माचं मूळ हे लोकशाहीवादी असतं, ते संस्थात्मक नसतं. बुद्धानं हे संस्थात्मक धर्माचं मूळ काढलं आणि समतेवर आधारलेला धर्म स्थापित केला, बौद्ध धर्म. काय झालं साहेब? हा प्रवाह येता येता पुष्यमित्र शुंगापर्यंत आलं. आणि तुम्ही म्हणालात पाचव्या शतकापासून माझ्या अभ्यासाप्रमाणे चौथ्या चौथ्या शतकाच्या शेवटी बृहदत्ताची हत्या झाली. शेवटचा बौद्ध राजा, सम्राट अशोकाचा शेवटचा नवासा, नातूचा परनातू. हे होतं बौद्ध धर्माच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक शक्तीचं पतन. कुणी केलं?
बृहदत्ताचा सेनापती ज्याचं नाव पुष्यमित्र शुंग. हा पुष्यमित्र शुंग सेनापती पदापर्यंत कसा गेला? पुष्यमित्र शुंगाची बहीण ही कुणाची पट्टराणी? बृहदत्ताची. आणि बृहदत्ताची पट्टराणी पुष्यमित्र शुंगाची बहीण असल्यामुळं पुष्यमित्र शुंगाला सेनापती पद मिळालं. आणि या सेनापती पुष्यमित्र शुंगाचा गुरु कोण? बाबा रामदेव होता. गमतीचं नाही सांगत, त्याच्या गुरुचं नाव पतंजली होता. Patanjali in toilet, Patanjali in kitchen, Patanjali in मयत. मुर्दे के अच्छे कफन जिसे पहन के मुर्दा जन्नत में जाने की गारंटी, परमेश्वर प्रसन्न पतंजलि में. हा पतंजली पुष्यमित्र शुंगाचा गुरु होता. त्याला मारलं आणि सत्ता हस्तगत केली. दोन हजार मध्ये जे सत्ता हस्तगत केल्यानंतर घोषणा झाल्या, म्हणून राष्ट्रवाद नीट समजून घ्या, भांडण आहे राष्ट्रवादाचं, पळ काढून जमत नाही. आम्हाला आमचा राष्ट्रवाद मांडता आला पाहिजे. मी बहुजन आपला ओबीसी महासंघाचं उद्घाटन केलं आता परवाला चोवीस तारखेला मी उद्घाटन केलं अकोल्यामध्ये. म्हटलं तुम ओबीसी ओबीसी बोलते हो, तुम्हारी ओबीसी की संख्या तुम ऐसे गिना रहे हो जैसे तुम विजेता हो, और है संख्या तुम्हारी. जब देखो तो पैंसठ टक्के पचपन टक्के ओबीसी. अरे पण कायम पराभवाचं मॉडेल आहात ना तुम्ही. ओबीसी संख्येनं सर्वात जास्त, पण कायम पराभवाचं मॉडेल तुम्ही. ही व्यवस्था कशी काय? पुष्यमित्र शुंग गादीवर बसल्याबरोबर एक घोषणा करतो आहे, नीट लक्षात घ्या, इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, ये जोक नहीं है. हा राष्ट्रवादाचा संघर्ष आहे. हा राष्ट्रवादाचा संघर्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी पेरून धरला आहे. हा राष्ट्रवादाचा नीच संघर्ष महात्मा ज्योतिबा फुलेंनी पेरून धरला आहे. हा राष्ट्रवादाचा नीच संघर्ष छत्रपती शाहू महाराजांनी पेरून धरला आहे. हा राष्ट्रवादाचा नीच संघर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी, राष्ट्रसंत गाडगे महाराजांनी पेरून धरला आहे. आणि या राष्ट्रवादाचा संघर्ष नीट बाबा फरीदुद्दीन शकरगंज, ख्वाजा निजामुद्दीन औलिया आणि जगद्गुरु संत तुकाराम नामदेवांनी पेरून धरला आहे. नीट मांडणी झाली पाहिजे. कशी? मग पुष्यमित्र शुंग कोकाटे साहेब गादीवर बसतो तर पहिली घोषणा काय करतो? यो मे श्रमण शिरो देहती तस्याही शतशः दिनार्मी. राजकीय घोषणा पुष्यमित्र करतो आहे. सत्ता हस्तगत झाल्याबरोबर, मगधची गादी हस्तगत केल्याबरोबर मुसलमान नाही, मुस्लिम नाहीये, योमे श्रमण शिरो देहते तस्याही शतशः दिनार मी, आणि घोषणा करतो की आजपासून मी ब्राह्मणी धर्माची संस्था स्थापित करतो आहे, राज्य स्थापित करतो आहे. जो माझी आज्ञा मानणार नाही त्याला मृत्यूदंड. यौमे श्रमण शिरो देहती, जो मला एका श्रामणेराचं, बौद्धाचं किंवा माझ्या ब्राह्मणी धर्माचा आदेश मानणार नाही त्याचं डोकं कापून आणून देईल. शतशः दिनार दास्यामी, त्याला मी शंभर सोन्याच्या मुद्रा देईन. अरे ही राजकीय घोषणा आहे. मग मॉब लिंचिंग करणाऱ्या लोकांना पुष्पवर्षाने स्वागत नाही केला जाईल तर काय केला जाईल? प्रवाह कसा येतो राष्ट्रवादाचा? कोणता राष्ट्रवादाचा प्रवाह तुमच्या विरोधी आहे? आणि आपण सगळ्यांना मिळून आपापल्या धर्माला बाजूला ठेवून नव्या राष्ट्रवादाची मांडणी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे करता येते का? आणि ते करता येत नसेल तर तुमच्या डोक्यावर हा तुमच्या मृत्यूची घंटा बजवणारा राष्ट्रवाद कायम टिकून राहील. ही नीट मांडणी झाली पाहिजे. महापुष्यमित्र शुंगानं घोषणा केली. डॉक्टर बाह सुंठणकर महाराष्ट्रात संत मंडळ, महाराष्ट्रीयन संत मंडळाचे कार्य और भारतीय संस्कृति के स्रोत में डॉक्टर उपाध्याय कहते हैं, पुष्यमित्र शुंगाच्या काळातच मनुस्मृती लिहिल्या गेली आणि या देशातील ऐंशी पंच्याऐंशी टक्के कारागीर, शेतकरी, कामकरी, कष्टकरी लोकांना शूद्र घोषित करण्यात आलं आणि त्यांच्या उत्पादनाचं हक्क हिरावून घेण्यात आलं, त्यांच्या शिक्षणासाठी दारे बंद केली, त्यांना धर्माची दारे बंद केली आणि या पंच्याऐंशी टक्के लोकांना नगराच्या बाहेर दास म्हणून, गुलाम म्हणून राहण्यास मजबूर केलं. ही धर्माज्ञा पुष्यमित्र शुंगाने केली आहे. ही राष्ट्रवादाची मांडणी आहे, मनुवादाची. कोणत्या शतकातली? पाचव्या शतकातली. आता नीट समजून घ्या, ही मनुवादाची मांडणी व्यवस्थात्मक मांडणी आहे. या देशाची संपत्ती, या देशाचं सांस्कृतिक मक्तेदारी, या देशाची प्रशासकीय मक्तेदारी आमच्या हाती राहावी, हा राष्ट्रवाद मनुस्मृतीमधून निघतो. तो चालत कुठपर्यंत येतो? तो सातव्या शतकापर्यंत येतो. आणि पुन्हा शरण उपाध्याय म्हणतात, गिब्स म्हणतो, मुरे टायटस म्हणतो आपल्या ग्रंथांमध्ये, संत मंडळांचे साहित्य या पुस्तकामध्ये, भारतीय संस्कृती के स्रोत या पुस्तकामध्ये उपाध्याय म्हणतात, इस्लामचे सूफी संत भारतात आले आणि पहिल्यांदा मनुवादाच्या या शोषणवादी राष्ट्रवादाला धक्के द्यायला सुरुवात केली. हा आहे संघर्ष मुसलमानांचा. अरे तुम्ही मुसलमान झाले म्हणून इथला मनुवादी तुमचा दुश्मन नाही.
गंगा जमुना तहजीब के गुण गाने वालों व्यवस्था को नहीं समझेंगे तो ब्राह्मणवाद को प्रोटेक्ट करते रहेंगे, तो गंगा जमुना तहजीब के नाम से तेरा भी भला मेरा भी भला करके तुम ही मरते रहोगे. मुसलमानांशी दुश्मनी कशी आहे? कारण मुसलमानांनी पहिल्यांदा या देशामध्ये मनुवादी व्यवस्थेच्या संस्थात्मक व्यवस्थेला छेद मारले. अरे ज्यांना तुम्ही देवळात येऊ देत ना त्याच्यासाठी मस्जिदी उघडल्या. सातव्या शतकामध्ये हर्षवर्धन लिहितो, त्याचं ताम्रपत्र आहे साहेब, अभ्यास करत नाही लोक. हर्षवर्धन तीन याचं ताम्रपत्र आहे. सातव्या शतकामध्ये ब्राह्मणी व्यवस्थेच्या लोकांनी खंड खडाव ग्रंथ लिहिला होता आणि या खंड खडाव ग्रंथाच्या माध्यमातून परदेश गमन म्हणजे पाप, समुद्र गमन म्हणजे पाप हे लिहिलं होतं. हर्षवर्धन तिसरा लिहितो की या आदेशामुळे माझा सगळा विदेशी व्यापार बुडाला, अस्पृश्यता एवढी वाढली की मी व्यवसाय कसं करू हे समजत नाही, आणि म्हणून मी स्वतः अरबस्तान म्हणून अरबस्तान मधून अबू दाऊद नावाचा माणूस बोलवलाय आणि त्याच्या हाताखाली हुनरमंद नावाचा विभाग दिलाय आणि याला संपूर्ण राजकीय आणि आर्थिक मदत दिली आणि या विभागाच्या माध्यमातून मी भारतातल्या जाती जमातींना मुसलमान बनवण्यासाठी प्रोत्साहित करतो आहे. कुणी बनवलं मुसलमान इथल्या जाती जमातींना? हिंदू राजांनी. कुणाच्या विरोधात? मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात. आणि मग ओके आणि मग काय घडत गेलं? या देशामधल्या सगळ्या जाती जमाती या मुसलमान होत गेल्या. कुठपर्यंत होत गेल्या साहेब? मुघलांचं राज्य आलं ठीक आहे, तर तिकडे जात नाही, वेळ नाही. इंग्रजांचं आलं. अठराशे सत्तावन्न पर्यंत या देशामध्ये राष्ट्रवाद होता का? प्रश्नचिन्ह आहे. राष्ट्रवादाची तुम्ही मांडली ती मांडणीच मध्य युगात, त्यानंतर आधुनिक युगात झालेली आहे. फ्रेंच राज्यक्रांतीनंतर राष्ट्रवाद जन्माला आला. राष्ट्रवाद जन्माला येत असताना दोन पद्धतीचे राष्ट्रवाद आले. एक भांडवलवादी साम्राज्यवादी राष्ट्राकडून मांडला गेलेला राष्ट्रवाद आणि दुसरा कामगार लढ्यातून झालेला राष्ट्रवाद. हे दोन राष्ट्रवाद. भारतामध्ये भारतामध्ये ब्रिटिशांशी पहिलं युद्ध हिंदू आणि मुसलमानांनी एकोणीसशे सत्तावन्न मध्ये लढलं. ते अठराशे सत्तावन्न मध्ये पहिलं युद्ध लढलं गेलं आणि इंग्रजांच्या लक्षात आलं की या देशामध्ये राष्ट्रवाद नसला तरीही सामूहिक समन्वयवाद एवढा तगडा आहे की हिंदू मुसलमानांमध्ये फूट पाडल्याशिवाय आम्हाला या देशामध्ये राज्य करता येत नाही. म्हणून मायकल डावसन आणि एलियसला बोलवलं. मायकल डावसन आणि एलियसनं हिंदू आणि मुसलमानांचा विद्वेष भरलेला इतिहास लिहिला तीन खंडामध्ये. आणि आता तुम्हाला सांगतो, सावरकर नंतर, गोलवलकर नंतर साहेब पहिली कादंबरी आली कोकाटे साहेब, आनंदमठ, ज्याच्यामध्ये वंदे मातरम मांडला जातो. नीट मुसलमानांना समजून घ्या, वेळ गेला तर गेला. आनंदमठ कादंबरी आणली पहिल्यांदा बंकिमचंद्रांनी आणली. ब्रिटिशाच्या प्रशासनामध्ये माणूस इंग्रजीमध्ये आणली, तीन लाख प्रतिमध्ये आणली. कोणत्या बहुजन समाजाला इंग्रजी समजत होती?
कोणत्या मुसलमानांना इंग्रजी समजत होती? मग कुणासाठी आणली? हा नवीन राष्ट्रवादाचा जनक. आणि आनंद मठमध्ये काय मांडलं रे बेटा? वंदे मातरमचा विरोध का बरं केला जातो याचाही नीट आम्ही नंतर केला साहेब, टायगोरांनी प्रथम केला, बरोबर आहे. ज्यांनी जनगण मन लिहिलं त्यांनी पहिला विरोध केला, पंडित जवाहरलाल नेहरूंनी विरोध केला. आणि मला मोठ्या जबाबदारीनं सांगावं लागतो की एकशे ब्याऐंशी मीटरचा ज्याचा पुतळा बनवला त्यानंही विरोध केला होता. तेव्हा सुबुद्धी आली असेल त्यांना. काय आहे आनंदमठमध्ये? केव्हा लेख्या गेली आनंदमठ? अठराशे सत्याऐंशी मध्ये. काय आहे आनंद मठामध्ये? आनंद मठामध्ये बंकिमचंद्र बंगालच्या नवाबाचं सगळं आश्रित असलेलं, कुणाच्या आश्रित? ब्रिटिशांच्या आश्रित असलेलं राज्य निवडतात. आणि संताना म्हणजे वर्तमानाचे साक्षी महाराज, वर्तमानाचे योगीजी. अरे नीट राष्ट्रवादाची कल्पना कुठून येते, तुमच्या भोकांनी कशी बसते समजा रे. आनंद मध्ये जे पात्र आहेत ते आजचे सीएम आहेत. आनंद मध्ये जे पात्र आहेत ते आजचे डेप्युटी सीएम आणि गृहमंत्री आहेत. संताना नावाचा माणूस हा हिंदूंना एकत्र करतो आहे आणि हिंदूंना एकत्र करून सांगतो आहे की हा जो नवा मुसलमान आहे हा हिंदूंसाठी धोकादायक आहे. जर हिंदूंना जिवंत राहायचं असेल तर मुसलमानांच्या वस्त्या उद्ध्वस्त केल्याशिवाय चालणार नाही. आणि उद्ध्वस्त करायला वीस वीस लोकांच्या टोळ्या बनवून हा संतांना, हा संतान संताना म्हणजे तो स्वामी आहे, तो स्वामी वीस वीस लोकांच्या टोळ्या जमा करून मुसलमानांच्या वस्त्या जाळायला जेव्हा पाठवतो तेव्हा ते वंदे मातरमच्या घोषणा देत जातात. तेव्हा वंदे मातरमच्या घोषणा देत जातात. आणि याच कादंबरीमध्ये शेवटी तो म्हणतो की हिंदूंचे राज्य जर स्थापित करायचे असेल तर मुसलमानांच्या मस्जिदी पाडून मंदिरं बनविल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून संघ, आर एस एस, हिंदुत्ववादी मानसिकतेच्या लोकांचा प्रोजेक्ट जो आहे तो आनंदमठ आहे. आता हा प्रोजेक्ट कोणाच्या विरोधात आहे? फक्त वंदे मातरम मानतात पण ओरिजिनल कादंबरी आणत नाही. हा प्रोजेक्ट आहे हिंदू राज्याचा. पण या हिंदू राज्याच्या मध्ये शेवटचे कोटेशन महत्वाचे आहेत, ते मांडले गेले पाहिजे. काय म्हणतो आहे बंकिमचंद्र? बंकिमचंद्र म्हणतो आहे की या देशातील शेतकरी, कामकरी, अठरा पगड जातीच्या लोकांनी जोपर्यंत ब्राह्मणांच्या नेतृत्वात आपल्या हिंदुत्वाची वाटचाल करणार नाही तोपर्यंत त्यांचं भलं नाही. शेवटी याच्या हिंदू राज्याची संकल्पना काय आहे? कोणाच्या आश्रित? आता कुमार सप्तर्षी जे बोलले त्याचप्रमाणे ब्राह्मणांच्या आश्रित असलेलं राज्य म्हणजे आनंद मठाचं हिंदू राष्ट्र.
हा लढा पुढे येतो. मुसलमानांच्या अभियानांनी काय केलं? मुसलमानांच्या अभियानांनी सुद्धा आपल्या स्वार्थासाठी इस्लामचा वापर नीट केलेला आहे. मी वापर म्हणतो, पालन नाही, पालन वेगळं, वापर वेगळं. एकोणीसशे वीस पर्यंत यांचं राजकारण चाललंय टिळकांचं, आणि टिळक एकोणीसशे एक मध्ये आणि एकोणीसशे तीन मध्ये म्हणतायत की या देशाला हिंदू राष्ट्राशिवाय पर्याय नाही. आणि पुण्याजवळच्या सभेमध्ये टिळक म्हणतायत, कुणब्यानं संसदेत येऊन काय नांगर चालवायचंय, शिंप्यानं येऊन काय कात्रण चालवायचंय, नाव्यानं येऊन काय भाद्रवायचंय. याच वेळेस महात्मा ज्योतिबा फुले शेतकऱ्यांचं आंदोलन उभं करतायत. नीट समजून घ्या, मनुस्मृतीतून निघणारा राष्ट्रवाद आणि बहुजनांचा राष्ट्रवाद हा कसा आहे. महात्मा ज्योतिबा फुले ज्या राष्ट्रवादाची मांडणी करतायत त्या राष्ट्रवादा राष्ट्रवादामध्ये सगळ्याच धर्मातील लोकांना एकत्र करून ब्रिटिशांच्या पुढे उभं राहून हक्काची मागणी करतायत. ब्रिटिशांच्या पुढे निवेदन सादर करत असताना महात्मा ज्योतिबा फुले काय म्हणतायत, नीट आहे का? ब्रिटिशांना म्हणतायत, ज्या कष्टकरी लोकांच्या टॅक्स मधून तुम्ही शाळा चालवता आणि प्रशासनातील लोकांना पेमेंट देता त्याच्यामध्ये आमचा सहभाग कुठं आहे? आणि म्हणून जर आमच्याकडनं पैसा घेत असाल तर शिक्षण आणि प्रशासनामध्ये आमचा वाटा निश्चित करा. ही आरक्षणाची पहिली मागणी महात्मा ज्योतिबा फुले करतायत. मग आमच्या दुसऱ्या बहुजनवादी राष्ट्रवादाची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुलेंच्या मांडणीतून होते. आता राष्ट्रवादाचा संघर्ष होत दिसतो ना सरळ सरळ. एक मनुस्मृतीमधून निघणारा राष्ट्रवाद आणि दुसरा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पासून निघणारा राष्ट्रवाद, ज्याची नाळ कुठं जुडलेली आहे तथागतांच्या मांडण्यात, ज्यांची नाळ कुठं जडलेली आहे इस्लामच्या समतावादी मांडण्यात, ज्याची नाळ कुठं जमलेली आहे सगळ्या या देशातील सांस्कृतिक समतावादी मांडणीमध्ये जडलेली आहे, संतांच्या सुफींच्या मांडणीमध्ये जडलेली जुडलेली आहे. महात्मा ज्योतिबा ज्योतिबा फुलेंच्या नंतर सरळ सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या राष्ट्रवादाला या देशाच्या मेन स्ट्रीम मध्ये आणतात तो राष्ट्रवाद मतदानाच्या माध्यमातून जातो. कसं? हिंदू आणि मुसलमान या दोन जमातींचं फड या देशाला धोकादायक आहे. दोन फळ, दोन सत्ताधारी वर्ग, दोन संघर्षशाली वर्ग, किती वर्ष या देशाचा, हजारो वर्ष या राष्ट्राचा सत्यानाश होणार? संविधानाच्या माध्यमातून या दोन्ही संकल्पना नल्लीफाय करण्याचं मोठं काम संविधानानं केलंय. आणि नो हिंदू नो मुसलमान, या देशातील जो माणूस मतदान करेल तो अधिकारी राहील या देशाचा. म्हणून मतदान करणारा माणूस म्हणून नागरिक म्हणून या देशाला उभं करण्याचं मोठं काम संविधानानं केलंय. आणि आज वर्तमानात आम्ही ज्या व्यवस्थेमध्ये आहोत त्या व्यवस्थेमध्ये नागरिक लढ्याला पुढं आणणं आणि नागरिक लढ्याला पुढं आणत असताना या सगळ्या व्यक्तींनी, सगळ्यांनीच जे आर्थिक प्रश्न घेतले, जे सामाजिक प्रश्न घेतले, जे शैक्षणिक प्रश्न घेतले, जे प्रशासनिक प्रश्न घेतले, जे भागीदारीचे प्रश्न घेतले, तो आमचा राष्ट्रवाद होणार आहे की नाही? आणि तो जर होणार असेल तर आम्ही मनुवादी राष्ट्रवादाला छेद मारू. विसरता येत नाही आहे, मनुवादी राष्ट्रवाद आहे, त्याला हम सब भाई भाई म्हणून नाही नलिफाय करतायत, हम आपस में गले मिलेंगे असं म्हणून नाही संपवता येत. त्याची मांडणी झाली पाहिजे, त्याचा चेहरा स्पष्ट झाला पाहिजे की मनुवादी राष्ट्रवाद कसा आहे आणि बहुजन राष्ट्रवाद कसा आहे.